दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक माहिती अधिकार दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्ह्यातील सर्व प्रशासन, शासन, निमशासकीय कार्यालयातील सर्व अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकारी यांचं अभिनंदन करून या सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. शासकीय कामात जनतेचा सहभाग वाढावा अशा पद्धतीनं निवेदन देऊन महसूलचे दिनेश पारखे यांचा शाल, श्रीफळ, मोत्याचा हार देऊन सन्मान करण्यात आला. स्वराज्य माहिती अधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. स्वराज्य पोलीस मित्र, पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक कांबळे, संस्थापक तथा राष्ट्रीय महासचिव कमलेश शेवाळे, विश्वस्त तथा प्रदेशाध्यक्ष धनश्रीताई उत्पात यांच्या निर्देशानुसार आणि विश्वस्त तथा राज्य प्रसिद्धी प्रमुख उमेश काशीकर, सर्व विश्वस्त, सर्व संचालक यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं.
शासनातर्फे त्याची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करतो आणि माहिती अधिकारामुळं प्रशासनामध्ये पारदर्शकता सुद्धा आलेली आहे आणि खूप नागरिकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि माहिती अधिकारामुळं प्रशासनावरची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे आणि कामं माहिती अधिकार आल्यापासून चांगल्या प्रकारे होत आहेत. प्रत्येकाला आपल्या जबाबदारीची जाणीव आहे. कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला माहिती आहे की आपण कुठल्याही प्रकारे चुकीच्या पद्धतीने जर काम केलं तर माहिती अधिकाराचं एक शस्त्र नागरिकांकडं आहे. त्याच्यामुळं निश्चितच प्रशासनाच्या कामकाजामध्ये त्याच्यामुळे सुधारणा झालेली आहे. फक्त एवढीच प्रशासनाची अपेक्षा आहे की प्रशासनाला उगीचच त्रास देण्याच्या दृष्टीने काही माहिती अधिकार केले जातात ते होऊ नयेत किंवा माहिती अधिकाराचा दुरुपयोग दुरुपयोग केला जाऊ नये कुणामार्फत, ह्याची सगळ्यांनी आपण दक्षता घेतली पाहिजे. Thank you.
धन्यवाद. नाही ना? त्या प्रित्यर्थ सोलापूर जिल्ह्यातील शासन प्रशासन निमी शासन कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जागतिक माहिती अधिकार दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा व अभिनंदन. माहितीच्या प्रवेशाचे महत्त्व माहिती माहितीच्या प्रवेशाचे महत्त्व आपण सर्वांनी अधोरेखित करीत आहात, जेणेकरून नागरिकांना प्रशासकीय प्रक्रियेत सहभागी करून आपण सर्वांनी घेत आहात आपण सर्वांना घेत आहात. त्यामुळे प्रशासनात पारदर्शकता वाढत आहे. अशाच प्रकारे प्रशासनात अधिक पारदर्शकता व जनतेचा सहभागाकरिता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील सर्व शासन प्रशासन कार्यालयात माहितीच्या अधिकार कायद्याची कडक अंमलबजावणी होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करीत स्वराज्य माहिती अधिकार संघटना जिल्हा सोलापूर, सोलापूर शहर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा यानिमित्त शुभेच्छा सर्वांना आपल्याला यानिमित्त शुभेच्छा देत आहोत आणि अभिनंदन करीत आहोत. यानिमित्त शासन प्रशासकीय प्रमुख म्हणून आपला हा छोटासा सत्कार आपण स्वीकारावा अशी विनंती आहे.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक, कार्याध्यक्ष सुनील पंडित, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र कुमार रघोजी, प्रभारी इफ्तेकार कामतीकर, शहराध्यक्ष विनोद भोसले, जिल्हा सचिव सुधाकर शहाणे, जिल्हा सहसचिव दत्तगुरू वेदपाठक, वैकुंठ जडल, इम्तियाज बागवान, संतोष पोद्दार, गजानन सोनार, नामदेव दिकोंटा आदी पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सदस्यातून एक लकी ड्रॉ काढण्यात आला. जिल्हाध्यक्ष चंद्रकांत वेदपाठक यांच्याकडून विजेत्या सदस्य नामदेव दिकोंटा यांना भेटवस्तू देण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.